नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज मस्त बाकी चाललंय बाणायचं, पोळ्या बनवून घ्यायचं. तर आज म्हणजे ह्यो गटाला निवद आहे, कारण आज गट उठायचे ते नऊ दिवसाचं, त्यामुळं मग मस्त बाकी चालली तर या धनगरी पोळ्या. दादाला पण गावामध्ये नैवेद्य न्यायला लागतो, तिकडल्या गावातला पण गट उठवायचा आहे आज आणि आपला घरचा पण. तर ह्या पोळ्याची तयारी चालली आहे बाणायची आणि सोलाची. सोलाचं चाललं इकडं, पुराण वाटून घ्यायचं पाट्या वारट्याने आणि बाणायचं चाललंय तिकडं पोळ्या बनवायचं चुलीवरच्या. मग बाणाय
चालल्यात ना पोळ्या आता.
काय आज
गट उठायचा आता लवकर, मामाला बी निवद द्यायचा या, त्याच्यामुळं चाललंय उरकायचं पटापटा.
कशा काय पोळ्या येते नाही.
पोळ्या मस्त येतात की.
आता मी पण वाडा आहे लुटून घेतला, टाकून घेतला, कोकऱ्या करडाला खाया घातलं आणि मग आलो इकडं. तर चाललंय दोघी जणांचं मस्त बाकी भजी बनवून घेतली वाटतं तुम्ही.
भजी बनवली आत्यांनी आता, आणि मग आमटी झाली, भात गुळवणी सगळं झाले.
हा,
आता पोळ्या लाटायचं चाललंय, पुराणं वाटून घेतलं सुद्धा.
किती वाजता उठला होता काय?
साडेतीनला उठलो होतो.
त्यामुळे सगळं लवकर उरकला.
हा मग काय, मग ते टाइम बराच जातो ना आंघोळ्या पांघोळ्या करस्तोवर. मग तिथनं पुढं दिवस उगवायच्या आत पुरण शिजून खाली उतारले.
दिवस उगवायच्या आतच माझं तुम्ही चालू केले. नाही नाही, पोळ्या पोळ्या
हा पोळ्या हा
आता आज म्हणजे जो नऊ दिवसाचा आपला गट बसलेला तो आज उठायचा आणि उद्या दसरा. हे म्हणजे सण जवळजवळ जी तिथं.
हा मग काय, गट हे म्हणजे देवाचा गट लेट बसतो ना, मग तो पुनवाला उठतो बिरोबाचा. ह्या आधी बसलेला येतं, त्याच्यामुळे ह्या आधीच उठत्यात.
तर आजपासून म्हणजे यात्रा चालूच झाल्या. सागर आंघोळ केली होय तू? गार लागते ना, लय लवकर उठला असेल सागर पण आज तुमच्यावर.
सागर उठला ना.
मग आता कडे आंघोळ पण मारली. तर आता इथं चारी होती, ती चारी बुजावली. नंतर मग आता हे वरनं खडी पांगून घ्यायचं चाललंय. दादा गावात ना आलं, ते दररोज गावात असते तर मुक्कामाला.
गावात मला मला काम केल्याशिवाय करमत हम्म?
दादा पुरी ठेवा तिथं ते बरं करायचं.
पोरं पण मदत करू लागते रे दादाला. मग आय आज काय गडबड आहे
आज गट उठायची ते.
घटना? उद्यापासून म्हणजे दसरा झाला की सगळं धनगरी खेळ आपलं चालू होत्यात. दसरी पुनवपर्यंत भरपूर खेळ असते,
मग काय
रोज खेळ असतो. गजन नृत्य
दररोज चालू.
पोळ्या जोरात फुगती रे बाना,
हा पार नायकुबाचा खेळ खेळ होईल ना तेव्हा म्हणायचं संपली मग जत्रा.
अगदी टमकीगत पोळी फुगती.
फुगायची आता डाळ घरची, पीठ घरचं, गहू घरचं, मग काय सगळं मटेरियल घरचं असल्यामुळं सगळं व्यवस्थित होतं.
हा ना,
पुन्हा ताजं ताजं बनवलेलं. हे पुरण बरं आहे. वाटी बनवायची म्हणजे कडनीच पातळ करायला लागतं आणि मध्ये इथं जाड ठेवायला लागतं, म्हणजे मग लाटताना बरोबर पोळी व्यवस्थित येते. जेवढं पोळीत पुरण भरीन तेवढं पोळी गबगबीत होती.
दादाचं आलं की काय नाही काय काम चालू आहेच दिवसभर.
हम्म मग काय
काल कांदा हे करून घेतला ना सगळं नीट.
कांद्यातले नासक होतं, पावसाने कांद्याची वाट लावली सगळी.
हा ना,
एवढी मेहनतीने उपटून काढून काठून त्याचं सारखं खालीवर करून तरी काही फायदा नाही, कारण पा वाळूनच देणं त्याला आणि काय, आणि बाजार नाही एवढा.
यावर्षी कांदा केलं होतं बरं, आता ते थोडंफार काढलं आणि बाकीचं सगळं आता शेरडा मेंढरा खाल्लं. आता इलाज नाही शेतकऱ्याला कधी असं पावसा पाण्याचं
आता काय शेतकरी एवढा मस्त कष्ट करतो,
जाळा पण सोसावं लागते त्या.
कष्ट करून उपयोगच नाही त्याचा. खर्च बी खुरापणे औषध काय सोपं आहे का?
आता उद्या पण बाणाय पोळ्या ना,
उद्या पोळ्या, परवा दिवशी पोळ्या,
आता पोळ्याची नंतर मग
मग आलं जत्रा,
<laughs>
मग आलं देवांचं खेळ.
खेळ.
खेळ गोंधळ झाला की मग आले सुरुवात की जायचा वाडा, आज जायचा बाया, उद्या जायचा वर का मोपाय लागत्यानं मेंढक्यांची गाय गडबड होणार.
हा ना, दिवस मोपाय लागतील असं होतं पूर्वीपासून. खरं तर म्हणजे धनगर समाजाचा जास्त मोठा जत्रेचा काळ म्हणजे या दसऱ्याच्या महिन्यातच असतो. कारण दसरा झाला की म्हणजे गावात कुसाळ व्हायला सुरुवात होती दिवाळीला, तर ते म्हणजे कुसाळ एकदम वाळून जातं, म्हणजे सुकतं गावात. आणि मग वाड सगळं स्थलांतर करतात बाहेर गावी.
आणि मग त्याच्यामुळं ते उरकून द्याव धरा मग.
सगळ्यात मोठा उत्सव दसऱ्याच्या महिन्यामध्ये करणारा म्हणजे हा धनगर समाज महाराष्ट्रामधला, कारण तो स्थलांतरी समाज आहे.
मग काय
त्यामुळं दसरा दिवाळीनंतर तो बाहेरगावी पडतो, म्हणजे बाहेरगावी त्याला पडावा लागतो.
आणि बाहेर गावी पडल्याच्या नंतर हे देवधर्माचा कार्यक्रम केल्याच्या नंतर मोर देव निकाजीवाने देवाला परताना करूनच देवा देवाला जातो ना.
समाधानी जातो. हा ना, साकडं घालून की मला उन्हाळ्यामध्ये सुख समाधान शांती लाभू नये म्हणून असं त्याला देवाला साकडं घालून असं पुढं त्याला वाटचाल करावं लागते.
हा, सुखाचं राहू दे माघारी असतो पुढं जावं लागतं. मग काय
मग आहे झाल्या का पोळ्या?
आता झाले ना पोळ्या, आता निवत भरायचा आहे.
हे गावामध्ये न्यायचं ना आता नैवेद्य.
हा, गावात यायचं निवत.
लय बाणाय दानक्या पोळी बनवल्या, लय दानक्या बनवली पोळी.
हा, दणक्याच बनवायच्या म्हणजे मग दोन पोळ्या खाल्या की गड्यांचं काम झालं पाहिजे.
झालं काम ना? हा. सागर आज काय आहे जेवण? हा पोळी ना?
उद उद करायचे आज सागरला, उद उद.
आज डोक्यामध्ये टोपी घालायची, मग गट उठवायचा. हा
मग देवाला उद उद करायचं.
हा.
आणि मग
तर आईने नैवेद्य भरून घेतला. याच्यामध्ये पोळी, गुळवणी, आमटी, भात आणि भजी. हे नैवेद्य आता गावामध्ये चाललाय. आमची मनीताई पण आहे.
मग आता माझे लोक
मनी, ए मनी, सागर, हा इकडं बघ म्हणा. <laughs> बघत नाही ना इकडं मनीता, इकडं बघत नाही ना. तिला पण आज पोळी खायला भेटेल ना. होय सागर, मनीताईला
मग आता तिची मग पाठच तयारी होती.
हा ना.
हा,
दादूची लय लाडकी हा. दोन
दारूच्या हातातच जाऊन तिथं ते राखाना असते.
दोन पिल्ले झाले ते तिला आता.
कवा उठतोय मला जेवण करायचं तिथं सारखं.
जायचे देवाकडचा गट उठवायला. तर आता आईने नैवेद्य हे काढलाय आणि बाकीचं पण गुलाल भंडार हळद कुंकू हे घेतलंय. मग आई आता
आता जायचं ना गट उठवायला.
गट बसावलेला, आज गट उठायचा माझा.
हा, आज बस ते आता तवा बसला ते आता आज उठायचा.
सागरने टोपी टाकली म्हणा डोक्याला.
चला मग ह्या पोराला नाही भेट टोप्या.
हा
वैर पोरा ती साळतली इथं पोरं.
हं.
साळत जास्त तरी गट उठवायचा आम्हाला टोप्या पाहिजेत.
ह्यो आता नैवेद्य काढून घेतलाय गटाचा. पानं या सुपाऱ्या खोबरं हे असतं.
गेलं कोण कोण गेलं दादू?
गेले ती पुढे.
चला आहे
झालं का तुझं?
चल सागर, सागर पाणी घे.
मग सागर जायचं ना. <laughs> संग्रामने जांच घेतली आणि मी घेतला ढोल.
चला
चला
धमकी वाजवत जायचं.
हा जाऊ ना. ती गेली वाटतं पुढं. बाकीची बाकीची मंडळी गेली पुढं.
आता देवाच्या मोरच मंदिरातलं गट उठवून आलो, आता घरातला उठवायचा.
हम्म, धरा पोरांनो, चला या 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 सागर. गट उठून आलो, निवद हे दावला देवाला आता मस्त बाकी पोळ्या बनवल्या ताई. तर बसायचे आता जेवायला, चालले बाणायचं वाढायचं. दादा पण आता गावात गट उठून आले ते भजी पण मस्त बाकी बनवते बाणाय.
हा भजी बनवल्या ते
बरंच काय दुसरं पण बनवता ना कधी कुरड पापड
आज त्यात पोरा एक एक वाढू करा पोळी तुम्हाला
कर.
का बरं?
आता उद्या पण पोळ्या खायच्या आहे परत. हे आज गटाच्या, उद्या दसऱ्याच्या.
हा हम्म दर संग्राम संग्राम दर
पोरांची आज गडबड आहे शाळेत जायची, त्यामुळं गडबड चालली आहे. पोरं अर्धे अर्धीच पोळी म्हणली ना.
अर्धी दिली आता वाढले प्रत्येकाला.
आता उद्या तर पोरांना सुट्टी असेल.
हा उद्या सुट्टी दर.
सागरकडे तिकडं नाव लावलाय
हम्म त्याला प्रत्येकाच्या घरची गट उठवायला बोलावतात ना.
सागर ना.
सागरला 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 कसं आहे आमंत्रण येतंय जरा. आता ह्या पोरांना बी आलाच ह्यांची शाळा आहे त्याच्यामुळं ही पोरांची झाली गाय.
मस्त बाकी आमटी पण आहे आणि पोळ्या पण मा- भारी झाल्या. दादा आता उपास सुटत सर बघ ना.
मग काय आता मामाला नऊ पोळ्या खायच्यात.
उपास सुटायला पण तुम्ही जेवताय म्हणजे आता मी आता गावात आलो तर तुम्ही पुढचं इथं घरचं गट उपटून घेतलं.
म्हणलं मामाला नऊ पोळ्या खायच्यात.
आज ना
हा नऊ दिवसाच्या.
मी जेवताय आता शाळेतली पोरांची गडबड, ते गेलंच पाहिजे गडी लवकर.
सागर आला बा तू गट उठून?
हा
किती घरी गेलता?
संतूच्या मोहनच्या ज्ञानाच्या घरी गेलता बाई.
उद्या उद्या गेलं का मग?
तुला का लय तुला मस्त लावलं तुला हे.
कसं गेलं?
ना बाबा
नामबावच्या बी घरी गेलता वाटतंय.
आयला लय तुला का लय गट उठवतो यार.
मग मामा तुम्ही गावात गेल्यावर किती देवळातलं उठवलं का एकच?
गडी आहे ना तू एकच आपला राखो बा आता.
लय मस्त आला होता.
तेवढं ना. आणि तिचा दुसरा बी गट बसला होता मामा देवीचा त्या लक्ष्मी यायचा.
ते लक्ष्मी आहे
बाई डबा न्यायचं असलं तर या घेऊन पळा.
आता ही पंगत उठली की मामांची सागरची अशी पंगत बसायची आता.
म्हातारी. आम्ही दोघाला उपास झालो नाही.
हा आत्या उपास सोडायला.
सागर जेवायचा आणि मी जेवायलो मागं जेवायचं आम्ही. कारभारी गडी तर राहिला,
सागर गेला गट उठवायला तिकडं.
कारभारी गडी आमचा आहे ना हो आख्यात. आता उपास सोडाय बसलोय म्हातारा आणि म्हातारी. सागर राहिला होता मागं तिकडे गेलता गट उठवायला पाहुण्यांचा, पाहुण्याच नाव भावकीचा.
तर अं, आता पोरं जरा शाळेत सोडून आलो गावात.
जाय लागतंय.
तर चाललंय आता आईचं आणि दादाचा उपास सोडून घ्यायचं.
जय जय अंबाबाई, अंबाबाई तुळजापूरची अंबाबाई थांबते देवा तेहतीस कोट देवा भगवंत राखले स्वामी.
आणि सागर पण गडी मागं राहिला होता जेवायचा.
बसा सागर बसा.
अजून सोला राहिली, बाणा राहिली हा. तर आता आम्ही जेवलो. तर आपलं सबस्क्राईब पण आज आलं ते. कुठून आलो तुम्ही?
डोंबिवली.
होय. तुम्ही दादा?
पाटस.
होय. तर त्यांचं गाव प्रॉपर म्हणजे काय सांगोला आणि मंगळवेढा आहे.
हा.
तर ते कामाला आहेत कल्याण डोंबिवलीला. तर ते आपले व्हिडिओ बघतात आणि मग आता ते आम्हाला इथं भेटायला म्हणून आले ते. तर हाय पोळ्याचं जेवण. तर मग जेवा म्हणलं तर बसले ते आता बाणाचं चाललंय वाढायचं. तर दादा पण आता गावात आले ते गट उठून.
गट उठलो ना आता जेवलो मी जेवता जेवता ती आली.
<laughs> तर आता मेंढरं पण जरा मोकळी केली, सोडली चरायला.
ते म्हणत होते मी नाश्ता केला काय केला, पण म्हणलं जेवा थोडं थोडं.
आईला म्हणलं जरा मेंढरा मोर गडीभर थांब, तोपर्यंत आहे तर मी त्यांच्या संग बोलतो. केव्हापासून व्हिडिओ बघताय काय?
मी सहा महिने झालं तुमचे व्हिडिओ पाहत आहे आणि प्रत्येक व्हिडिओ पाहावासा वाटतो.
हा हा
पुढील व्हिडिओ कधी येईल याची वाटच पाहत असतो आम्ही आणि तो खूप आवडत असल्यामुळे आम्ही आणि तुमच्या घराण्यात सर्व ना सर्वांवर चांगले संस्कार होतात आणि लहान मोठे सुद्धा सर्व काम करतानाही दिसतात.
हा.
आम्ही नाश्ता
काय ते?
भात घ्या, भात.
करून आलेलो.
ठीक आहे.
तुप आहे, तुप.
बस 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 बस.
पोळी कमी करा, अर्धी अर्धी नाश्ता करून.
बरं, आणते ताट आणते ना, मग पोळी ठेवा.
खा तेवढी खा, एक एक खा.
हम्म, पोळी भात
एक एक पोळ्या आम्ही दोन दोन तीन तीन खातो.
मी खातोय.
आम्ही सकाळी निघाल्यावर नाश्ता करून आलो,
असं का?
त्यात पोळीत काय होतं जरा माझं पोट.
त्यामुळे आम्ही पण नाश्ता केल्यामुळे आम्ही थोडं थोडं खातो.
हम्म.
हम्म.
काय का दोन घास खा, चार घास खा, पण आमचं मनाचं काम आहे जेवायला टायमाला भुकाची भूक जाणली पाहिजे, ताणली ताण जाणली पाहिजे.
हो. नाही. हो, बरोबर आहे.
हा तर तुम्ही
तुम्ही जसं जाणताय तसंच आम्ही इथं तुमच्या याला ते आदर स्वीकारतोय.
हा ना, म्हणजे कसं आहे, इतर वेळेला आल्यावर आपण काय म्हणतो, चहाच करतो. इतर वेळेला जेवायला टायमाला जेवण दिलाच पाहिजे, चटणी असू भाकरी काही असू.
बरोबर. बरोबर. हो, बरोबर.
तुमच्यासारख्या अशा येतात त्यांना आवड येते येते.
तुम्ही थोडंसं ना, थोडंसे ना हे द्या, सुरुवातीपासून थोडं शिकायला द्या.
बांधायला का?
हो.
काय काय शिकवाय?
हे शाळा शिकतात लहान मुलं ना, ग म पासून बाराखडी पूर्ण, म्हणजे त्याचा उपयोग त्यांना रस्त्याने जाताना गावाची नावं ओळखू शकाल.
हा, बारा खडी. होय बारा.
थोडंसं तुम्ही जर शिकून घेतलं, लाजायचं नाही कोणत्या बाबतीत, शिकून घ्यायचं.
बरोबर.
हा.
भारी बारा खडे काय काय शिकतात.
हम्म.
आधी शिजूदादा बारा खडे शिकलाय, बिगर शाळा शिकला ना ते तो, तर त्याला वाचाय बऱ्यापैकी येते आता.
हो. हम्म. हो.
सांगा सांगा
मला हे कळ ना, मला तुम्ही तेच कळ ना, तुम्ही शिक्षण पण नाही म्हणताय, ते सगळं बाकीचं कसं काय करताय तेच कळ ना.
हा, चालायचं आता कसं आहे, काय काय लोक दीड दिवसच शाळा शिकलेले आहेत, आहेत
हा.
नाही, ते आहे ते आहे हो, पण
ना आपल्या महाराष्ट्रात.
नाही, पण तुमची बुद्धी बुद्धी आहे ती प्रखर आहे.
<laughs> हम्म, चालायचं आता दे निसर्गाची देणगी असं म्हणायचं. हा.
ते काय मनाने त्याला काहीतरी देवाची बुद्धी आहे.
हा, म्हणून मी बोट वर दाखवलं, परमेश्वराची देण आहे ते. ज्या त्या भागात तुम्ही माहिती व्यवस्थित देता.
हा ना, बरोबर आहे. तेच ते की निसर्गाची देणगी, देवाची देणगी, देवाचं देणं आहे, ते व्यवस्थित घेतलं पाहिजे आणि दुसऱ्यांना पण अं, त्याचं दिलं पाहिजे.
हा. हो हो. हा, बरोबर आहे. दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
खरी गोष्ट. बऱ्याच आहेत का पोळ्या?
हो, छान आहे, छान.
धनगरी पोळ्या खायला भेटला.
हम्म, लय लय
घ्या ना दादा पोळी तुम्हाला.
पोळी थोडी
भारी.
द्या द्या
मस्त.
योग आला, योग.
पोळी
नाही, आहे ती चांगली आहे मग.
योग चांगला आला. हा.
बस बस, लागली तर घ्या, लागली तर घ्या.
घ्या तुम्हाला.
लाजू नका, घ्या पोटभर घ्या.
नाही नाही, आज.
आमटी मस्त झाली म्हणून म्हणलं बाबा, म्हणून दे म्हणलं पोळी अजून.